महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. मी सध्या माजलगावमध्ये आहे. माजलगावचे जे विद्यमान आमदार आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आहेत, आमदार prakash solunke यांच्यासोबत आहे. काय परिस्थिती असेल आणि कशा पद्धतीने सध्या नगरपालिकेच्या निवडणुकीची काय रणनीती असेल, कशा पद्धतीने दादा प्लॅनिंग झालेली आहे आणि युतीसोबत आपण ही नगरपालिका लढणार आहात का, कशा पद्धतीने ज्या वाटाघाटी आहेत त्या कशा सुरू आहेत?
नाही, <clears throat> वाटाघाटी ज्या चालू आहेत त्या वरिष्ठ पातळीवरती चालू आहेत. आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आणि पंकजाताई मुंडे यांचं बोलणं होऊन काही युतीबाबत निर्णय झाला तर होईल, नाहीतर प्रत्येक पक्ष हा स्वबळावरती निवडणुकीला सामोरं जाईल.
सध्या तुमच्या या माजलगावच्या लेवलवरती काही चर्चा झाल्यात का, काही बैठका वगैरे झाल्यात का या संदर्भात?
स्थानिक पातळीवरती चर्चा झालेल्या आहेत, परंतु स्थानिक पातळीवरती ह्याच्याबाबत निर्णय होऊ शकत नाही. त्याच्यामुळं वरिष्ठ पातळीवर जर निर्णय झाला तरच युती होईल.
एकंदरीत जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर अद्यापही कुठे युतीचे संकेत नाही आहेत. स्वतंत्र लढण्याच्याही ज्या त्या मतदारसंघामध्ये पाऊल उचललं जातंय, पण तुम्ही म्हणताय तसं जो निर्णय होईल त्या पद्धतीने, मग तरी देखील काय वाटतं जिल्ह्याच्या अनुषंगाने युती होईल का नाही होईल?
नाही, पारंपरिक इतिहास जर बघितला तर आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप हे दोनच प्रमुख आणि प्रबळ पक्ष या जिल्ह्यामध्ये आहेत आणि ते आजपर्यंत आम्ही एकमेकाच्या विरोधातच निवडणुका लढवलेल्या आहेत. आता ही महायुती झाल्यामुळं जर काही युती म्हणजे युती जर करायची असेल तर ती वरिष्ठ पातळीवरती होईल, खालच्या पातळीवरती युती होणं शक्य नाही, कारण प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते हे इच्छुक आहेत आणि जर त्यांना संधी मिळाली नाही तर ते नाराज व्हायची शक्यता आहे. त्याच्यामुळं स्वबळावरती बहुतेक निवडणुका जिल्ह्याभरात होतील असं मला वाटतं.
दादा, जे तुमच्या विरोधात उभा होते हे आता भाजपमध्ये प्रवेश करतायत आणि आता आगामी निवडणुकीत देखील ते बंड करतील असं देखील दिसतं.
नाही, आता जे पक्ष आता माझ्या विरोधात असणारे बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे हे आमच्या पक्षात आले, महादेवराव निर्मळ हे भाजपमध्ये गेले, हे तर चालूच राहणार आहे. बंड त्याला कसं बंड मानता येईल? ते आता त्या पक्षात अधिकृतपणे गेलेले आहेत, त्याच्यामुळं ते त्या त्या पक्षाचा प्रचार करतील.
ह्या सगळ्या ज्या खेळी आहेत ह्या कोंडीत पकडण्यासाठी केल्या जात होत्या या अगोदरीने, आता देखील असं होतंय वाटतंय का?
नाही, राजकारण म्हणजेच एकमेकावरती मात करणं. राजकारणात हे नेहमी चालत असतं आणि ते गृहीत धरून राजकारणाचे डावपेच आखायचे असतात. आता हे पक्षांतर तर होत राहणार, शेवटच्या दिवसापर्यंत होत राहणार, 17 तारखेपर्यंत होत राहणार, हे काही कुणी टाळू शकत नाही. ती परिस्थिती त्याला कारणीभूत आहे. परंतु निश्चितपणानं राष्ट्रवादी पक्षाने धारूर आणि माजलगाव दोन्ही निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत आमच्या ताब्यात नगरपालिका आले पाहिजेत या दृष्टिकोनातून आम्ही कामाला लागलो.
दादा, 4 दिवसापूर्वी जो मनोज जरांगेवरती भ्याड हल्ला करण्याचा कट रचला होता, जिवंत मारण्याचा कट रचला होता, यामध्ये मनोज जरांगेंनी थेट नाव घेतलं आणि त्यावरती कारवाई करा अशी मागणी देखील केली. त्यात 2 आरोपी अटक आहेत. याकडे कसं पाहताय?
नाही, आता हे पहा, जरांगे पाटील मराठा समाजाचे नेते आहेत आणि संपूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीमागं उभा राहिल्याचं चित्र महाराष्ट्रात आज तरी आहे. अशा नेत्यावरती जर त्याचा खून करण्याचा किंवा त्याला संपवण्याचा जर प्रयत्न केला तर त्याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आता ह्याच्यामध्ये पोलीस केस दाखल झालेली आहे, पोलीस तपास करतायत, 2 का 3 आरोपीला अटक झालेली आहे आणि निश्चितपणानं याच्यामध्ये सखोल चौकशी करून सगळे आरोपी शोधले पाहिजेत. हा कट कुणी रचला, तो कशा पद्धतीनं रचला, त्याच्यामध्ये कोण जबाबदार आहे हे शोधून काढलं पाहिजे आणि भविष्य काळामध्ये त्यांच्या जीविताला धोका आहे आता हे कळलेलं आहे, तर निश्चितपणानं त्यांना अतिशय उच्च दर्जाची सुरक्षा व्यवस्था म्हणजे Z+ सुरक्षा त्यांना दिली पाहिजे अशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्याकडे केलेली आहे.
त्यानंतर धनंजय मुंडेंनी प्रेस घेतली आणि हे सगळं थोतांड आहे, माझ्याबद्दल कट रचला जातो आणि कुठलीही चौकशी करा, नार्को टेस्ट करा, ब्रेन मॅपिंग करा, असं देखील त्या प्रेसमधून मला आणि ते आव्हान मनोज जरांगेंनी स्वीकारलं आणि त्यानंतर त्यांनी तिथल्या जे प्रशासनाला निवेदन दिलं की मी तयार आहे. मग यावरती आता समोरून कुठला रिस्पॉन्स येत नाही, यावर काय म्हणाल?
नाही, आता समोरून रिस्पॉन्स आता हे पहा, पोलीस तपास करतात, त्यांना गरज वाटली तर ते नार्को टेस्ट त्यांनी करावे, जे काय ब्रेन मॅपिंग आहे ते करावं. पोलिसाचा हा भाग आहे. आता पोलीस कशा पद्धतीनं तपास करतात आणि तो त्याच्यामध्ये कोण आरोपी आहेत हे शोधून काढल्याशिवाय याच्यावरती भाष्य करणं काही योग्य नाही.
पत्रकार परिषदेमध्ये असं देखील म्हणाले की ज्यावेळेस माजलगावमध्ये हल्ला झाला होता त्या बंद दरम्यान ते घर देखील एका आमदाराचं जाळलं गेलं आणि त्यावरही ते गप्प बसले आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये त्यांनी आवाज उठवला नाही असं देखील म्हणाले.
धनंजय मुंडेंना काय आठवतं काय आठवत नाही मला माहीत नाही, परंतु मी माझं घर जाळल्याप्रकरणी साधी पोलीसमध्ये कंप्लेनही केली नाही, कारण मला माहीत होतं की याच्यामध्ये मराठा समाज नव्हता, याच्यामध्ये माझे राजकीय विरोधक होते, काही समाजकंटक होते आणि त्यावेळेस मी जाहीरपणाने प्रेसमध्ये हे सांगितलेलं आहे, विधानसभेच्या पटलावर सुद्धा मी हे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं माझा रेफरन्स घ्यायचं त्यांनी काही कारण नव्हतं, पण आता घेतलाय का घेतलाय ते त्यांच्या जीवालाच माहिती, मला माहीत नाही.
दादा, दुसरं एक मतदारसंघाच्या बैठकी अनुषंगाने आपला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की मी निवडणुकीमध्ये कसा जिंकलो आणि मतदानासाठी काय काय करावं लागतं लोकांपर्यंत जाण्यासाठी, याचा देखील तो व्हिडिओ व्हायरल जातो. यावरती तुम्ही स्पष्टीकरण दिलं होतं, पण हे सगळं कसं घडून आलं, काय कारण असेल?
नाही बा, तुम्ही पण आता पत्रकार लोक सुद्धा जनतेत असतात. निवडणुकीच्या शेवटच्या 2-3 दिवसामध्ये काय परिस्थिती असते हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. त्याच्यामुळं मी कार्यकर्त्यांना कुठेतरी हसवण्यासाठी विनोदाने ते बोललो होतो आणि मरगळ झटकून कामाला लागावा हा उद्देश होता. आता जी वस्तुस्थिती आहे तीच मी सांगितली, ती मी काही खोटं काही सांगितलेलं नाही, परंतु त्यांनी प्रेस माध्यमाने त्याचाही बाऊ केला. म्हणजे खरं बघायचं नाही, वस्तुस्थितीकडे बघायचं नाही असं प्रेस माध्यमांनी ठरवलेलं दिसतं.
शरद पवारांनी जे ओबीसी संदर्भात मूळ ओबीसींना निवडणुकीत स्थान द्या आणि जे ओबीसीतून जे आता नवीन कुणबी प्रमाणपत्र आहेत यांना देऊ नका असं देखील स्पष्ट भूमिका घेतलेली आहे, यावर तुमचं काय मत आहे?
आमची सुद्धा तीच भूमिका आहे. अगदी अपवादात्मक परिस्थितीमध्ये आम्ही जिथं ओबीसी समाजातून उमेदवार मिळत नाहीत किंवा मागणी नाही अशा ठिकाणी आम्ही देऊ शकतो, परंतु सरसगट आम्ही ओबीसीना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न करणार आहे.
हे होते माजलगावचे आमदार prakash solunke. आणि या निवडणुकीमध्ये आता युती होईल का नाही याचे संकेत काही सांगता येणार नाही. युतीमध्ये बिघाड होण्याची शक्यता आहे या बोलण्यामधून हे स्पष्ट जाणवत आहे. लोकशिवायसाठी दीपक जाधव, बीड.